कीटकनाशक फवारणी करताना आतापर्यंत तेवीस जणांना विषबाधा झाली. त्यातल्या अठरा जणांवर उपचार करण्यात आले असून पाच जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कीटकनाशक फवारणी करताना योग्य ती दक्षता घेतली जात नसल्याचं स्पष्ट झालंय. सुरक्षिततेच्या दृष्टीनं शेतकऱ्यांनी ही फवारणी करताना अंगरक्षक कपड्यांसह योग्य साहित्याचा उपयोग करण्याची गरज आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या खोजवाडी गावामध्ये आहे आणि आपल्याला ॲप्रो कंपनी ही न नवनवीन शेतकऱ्यांना प्रयोग देत असते. तर आपल्या इकडं कापूस प्रामुख्याने हे पीक येत असतं, त्याच्यामुळे मध्ये आंतरपीक हे आपल्याला मूग दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कापूस येल आहे. परंतु आता जे शेतकरी फवारणी मारायला सुरुवात झालेली आहे आणि आता शेतकऱ्यासाठी त्यांनी पीपी किट ही दिलेली आहे आणि कामद कामगंधे सापळे हे आपल्याला दिलेलं आहे. मागच्या बारीने त्यांनी जे रस शोषित किड्यासाठी ते स्टिकर असतात पिवळे निळे, ते स्टिकर दिलेले होते. आणि आपण आज ह्या पीपी किटचा फायदा आणि पीपी किटमुळं कोणतं संरक्षण आपल्या शेतकऱ्यांसाठी होत असतं, जे औषध उडत असतं किंवा शेतकऱ्यांच्या अंगामध्ये ज जात असतं, तर त्याच्यासाठी एक कंपनीनं एक चांगला डेमो म्हणून आपल्याला दिलेला आहे. आता तुम्ही बघू शकता की एका मजुरांनी मजूर शेतकऱ्यांनी हा पीपी किट घातलेला आहे. पूर्णपणे शेतकऱ्यांचं हे शरीर झाकलेलं आहे, त्याला कोणत्याही प्रकारचं बाधा किंवा पाण्यापासून त्याची बचाव सुरक्षित आपलं होत असते. तर आपले जे कंपनीचे जे कर्मचारी आहे ज्ञानुभाऊ पराड, हे आपल्याला थोडीशी त्यांच्या कंपनीविषयी माहिती देणार आहेत. नेमकं ही कंपनी कोणत्या प्रकारे काम करते आणि काय काय शेतकऱ्यांसाठी फायदे करून देत असते, तर बोला.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर छगन पराड. मी या दोन गावामध्ये कार्यरत आहे, खोजेवाडी आणि शहापूर बंजर. मी सर्वात पहिले आपले डेमो फार्मर आहेत, डेमो फार्म मी यांना सर्वात पहिले बियाणे वाटप केलं. हे बघा, इकडं दाखवा, हे बी मी कापसामध्ये मूग आहे. त्यानंतर मी त्यांना ट्रॅप वाटप केले. ट्रॅप वाटप केल्यानंतर आता मी पी पी किटसाठी देण्यासाठी आलेलो आहोत. आता यांना पी पी किट हे बघा पूर्णपणे त्यांचं संरक्षण झालेलं आहे. जे उडतं फवारणी आणत्या वेळेस ते शरीराच्या त्यांच्या शरीरामध्ये केसाद्वारे ते जाऊ नये त्यासाठी कंपनीने डेमो प्लाट म्हणून पी पी किट दिलेले आहे. त्या पद्धतीने आपल्याला ट्रॅप पण दिलेले आहे, तुम्ही बघू शकता हे खाली लावलेलं आहे. आणि आमच्या का ॲप्रो बी सी आय कंपनीचं जसं निंब आर्क, दशपर्णी आर्क हे घरी कसं तयार के केलं जाईल याच्यावर सर्वात जास्त भर आहे. जसं आपण समोरच्या एपिसोडमध्ये पाहणार आहे, द आपण तयार करणार आहे निंब आर्क, दशपर्णी आर्क, तसं आपण अशा प्रकारे आपली कंपनी काम करते.
शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी काम करत असते.
शेतकऱ्याचा कमीत कमी खर्च कसा होईल याच्यावर ॲप्रो बी सी आय कंपनीचं मार्गदर्शन आहे.
शेतकऱ्याचा फोकस हा केमिकल रासायनिक खत किंवा केमिकल औषध पेस्टिसाईडवर असतो, परंतु ही कंपनी तुम्हाला घरच्या घरी तुमचा वनस्पतीचा नेचरमधला फायदा म्हणजे तुम ते वापरून तुम्ही कशा प्रकारे तुमच्या या शेतातील फवारणी मारू शकता याच्याविषयी चांगल्या प्रकारे ही माहिती देत असते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन शेतकऱ्याच्या फायद्याच्या गोष्टी आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.